केवळ मेळघाटातच नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्राच्या शिक्षण क्षेत्रामध्ये आपले नाव उज्ज्वल करणाऱ्या श्री संत गाडगे महाराज आदिवासी आश्रमशाळा ढाकरमल येथे गेल्या शुक्रवारी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची जयंती मोठ्या उत्साहाने साजरी करण्यात आली. विशेष म्हणजे आश्रमशाळा प्रशासन आणि धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव तसेच Dharni शहरातील प्रतिष्ठित नागरिक योगगुरू ललित जोशी यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये संपूर्ण गावामध्ये स्वच्छता अभियान राबवून राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या जयंतीनिमित्त स्वच्छतेसंबंधीचे संदेश देण्यात आले. पहाटेपासूनच मोठ्या हर्षोल्लासाच्या आनंदाच्या वातावरणामध्ये सकाळी राष्ट्रसंत गाडगे महाराज यांची महाआरती शाखेचे संचालक तथा गाडगे महाराज मिशनचे खजिनदार ज्ञानदेव महाकाळ यांच्या शुभ हस्ते करण्यात आली. यानंतर Dharni येथील प्रतिष्ठित व्यावसायिक हाजी फईम, धारणीचे कर्तव्यदक्ष वरिष्ठ पोलीस निरीक्षक अशोक जाधव, Dharni येथील समाजसेवी तसेच योगगुरू ललित जोशी, पत्रकार संदीप राऊत, लक्ष्मण महाजन, हरिश्चंद्र पटेल, गावचे पोलीस पाटील, सर्व शिक्षक, शिक्षिका, अधीक्षक, अधीक्षिका व सर्व बालगोपालांच्या उपस्थितीमध्ये सर्व मान्यवरांचे ढोल ताशाच्या निनादामध्ये कुंकुम तिलक व औक्षण करून स्वागत करण्यात आलं. सर्वप्रथम मान्यवरांच्या शुभ हस्ते राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आलं. तदनंतर संपूर्ण ढाकरमल ग्रामाची साफसफाई सर्व मान्यवर यांच्या अथक परिश्रमाने करण्यात आली. यानंतर झालेल्या छोटेखानी कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी शाखेचे संचालक ज्ञानदेव महाकाळ यांच्या समवेत सर्व मान्यवर मंडळींच्या उपस्थितीमध्ये आपले आराध्य दैवत राष्ट्रसंत गाडगे महाराज यांच्या प्रतिमेचे पूजन व दीप प्रज्वलनाने कार्यक्रमाची सुरुवात झाली. उपस्थित सर्व मान्यवरांचं पुष्पगुच्छ देऊन शाळेच्या व संस्थेच्या वतीनं स्वागत करण्यात आलं. धारणीचे पोलीस निरीक्षक अशोक जाधव यांनी ढाकरमल येथे मागील कार्यक्रमांमध्ये शाळा प्रशासनाला शब्द दिला होता. येत्या राष्ट्रसंत गाडगे महाराजांच्या जयंतीचे औचित्य साधून ढाकरमल गावामध्ये पोलीस विभागाकडून स्वच्छता अभियान राबविले जाणार. याला अनुसरून शुक्रवारी पोलीस निरीक्षक अशोक जाधव व त्यांच्या पोलीस अंमलदारांनी गावामध्ये स्वच्छता अभियान राबवून नागरिकांना स्वच्छतेसंबंधित संदेश दिले. हे विशेष तस्मीन शेख, सुलेमान मेमन, शकील अहमद यांचेसह जुगलकिशोर जयस्वाल, Vidarbha news, Dharni.